shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेवत नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. माळीवाडा बसस्थानक परिसरात एकाचा मृतदेह आढळून आलाय. बाळासाहेब बापू विटेकर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मंगळवारी दुपारी बाळासाहेब बापू विटेकर हे माळीवाडा बसस्थानक परिसरात बेशुद्ध अवस्थेत मिळून आल्याने त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. बाळासाहेब यांचा मृत्यू कशामुळे झाला याची माहिती समजू शकलेली नाहीये. बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सावडी उपनगरातील रासने नगरमध्ये घडली आहे. अजय संजय नायर असं मृत तरुणाचं नाव आहे. रासने नगर चौकात नौकासा इमारतीचे बांधकाम सुरू आहे. त्या बांधकामावर अजय नायर तिसऱ्या मजल्यावर काम करीत होता. तेथून पडून तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी सविता वसंत घाडगे या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथे त्याच्या उपचार सुरू असताना त्याचा मंगळवारी मृत्यू झाला. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात मंगळवारी जुगार चालवणाऱ्या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील केडगाव, माळीवाडा, शिवनेरी चौक, कायनेटिक चौक या ठिकाणी आरोपी जुगारीचा धंदा चालवत असताना पोलिसांना आढळून आले. या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कायनेटिक चौक परिसरात अशोक संभाजी शिंदे, केडगाव उपनगरात जहीर मुस्ताक पठाण, शिवनेरी चौकात संतोष गुलाबचंद गोयल, तर माळीवाड्यात इम्रान अल्ताफ खान हे कल्याण मटका नावाचा जुगार चालवत असताना पोलिसांना निदर्शनात आलेत. नगर आणि उपनगरांतील रस्त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली. खड्ड्यांमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे नगरकरांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. महापालिका प्रशासन या प्रश्नाकडे डोळेझाक करत असल्याने नागरिक संताप व्यक्त करत आहेत. रस्त्याची दुरुस्ती करा अशी मागणी विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. शिवसेनेच्या तर नुकतीच नागरिकांच्या सह्या मोहीम देखील राबवण्यात आली, तरी देखील महापालिका प्रशासनाला अद्याप जाग आलेली नाही. त्यामुळे शहर आणि उपनगरातील नागरिक संताप व्यक्त करतात.
अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला मध्यवर्ती शहरातील जिल्हा वाचनालय ते गांधी मैदान, पटवर्धन चौक ते गाडगीळ पटांगण नालेगाव पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण व भूमिगत गटारीचे काम मार्गी लागणार आहे. हे भूमिगत गटार 40 ते 50 वर्षापूर्वी झाल्याने पावसाचे पाणी रस्त्यावरून वाहते. आता 50 वर्षाचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे, असे माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.